सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे विवाह. जेव्हा जेव्हा आम्ही कमेंट्स वाचते किंवा जेव्हा जेव्हा मी लोकांचे फोन कॉल घेते तेव्हा बऱ्याच वेळा मला सर्वात जास्त जी समस्या ऐकायला येते ती म्हणजे, ताई माझ्या मुलीचा विवाह जुळत नाहीये, ताई माझ्या मुलाला हवं तसं स्थळ मिळत नाहीये. एखादी बहीणसुद्धा अशी असते की जिची कमेंट मला येते की ताई माझ्या भावाचं लग्न जुळण्यासाठी काहीतरी उपाय सांग. प्रत्येक बहिणीला वाटतं की माझ्या भावाचं लग्न जुळावं, प्रत्येक भावाला वाटतं की माझ्या बहिणीला योग्य सुसंस्कृत असं घराणं मिळावं, प्रत्येक आईला वाटतं की योग्य वयात माझ्या मुलीचं किंवा मुलाचं लग्न जुळावं, प्रत्येक वडिलांना वाटतं माझ्या मुलीला चांगला छान नवरा मिळावा, माझ्या मुलाला चांगली बायको मिळावी. बघा, ज्यांच्याही घरामध्ये ज्यांच्याही घरामध्ये कुणी लग्नाचं आहे मात्र लग्न जुळत नाहीये, वय उलटून गेलेलं आहे, हवं तसं स्थळ मिळत नाहीये, सतत विवाह कुठेतरी थांबत चाललेला आहे. कधी गुरुचा दोष असतो, कधी शुक्राचा दोष असतो, कधी शनीमध्ये येतो तर कधी मंगळमध्ये येतो. सगळ्या ताई आम्ही पूजा अर्चा करतोय, सगळं करतोय, बरेच उपाय केले, बऱ्याच सेवा केल्या, मात्र तरीही लग्न जुळत नाहीये. सगळं करूनही तुम्हाला शून्य रिझल्ट येत असेल, सगळं करूनही तुम्हाला काहीच फरक पडत नसेल तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो एक शेवटचा उपाय करून बघा. लाल किताबमध्ये असणारा, आपल्या ज्योतिष शास्त्रामध्ये सांगितलेला विवाहासाठी हा अत्यंत शीघ्र लाभदायी उपाय आहे, जो पर्सनली मी जवळपास पंधरा ते वीस लोकांना सांगितलेला आहे आणि त्याच्यापैकी एक दहा लोकांचं तरी विवाह जुळलेला आहे. म्हणजे लाभ देणारा, हजार लोकांचा अनुभव असणारा जो उपाय आहे तोच मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी बघा, आठवड्यातून कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी दोघांपैकी जो दिवस तुम्हाला चांगला वाटतोय त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करत असताना मध्ये मासिक धर्म आला नाही पाहिजे, विटाळ सुतक नाही पाहिजे. त्या व्यतिरिक्त कुणीही हा उपाय करू शकतं. आई मुलांसाठी करू शकते, मुलं स्वतःसाठी करू शकतात.
वडील मुलांसाठी करू शकतात, बहीण भावासाठी करू शकते, कुणीही कोणासाठी हा उपाय करू शकतं. आता लक्षात ठेवा, हा उपाय जो आता मी तुम्हाला सांगणार आहे तो आपल्याला सकाळी करायचा आहे. सकाळी एक दहाच्या आतमध्ये, सकाळी सहा म्हणजे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा या वेळात हा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला बाजारातून एक छान कोरा करकरीत नारळ घरी आणायचा आहे. त्याला सालही असली पाहिजेत आणि त्यात पाणीसुद्धा असलं पाहिजे. असा छान नारळ घरी आणायचा. सोबत तुम्हाला पिवळं हळकुंड आणि काळं हळकुंडसुद्धा बाजारातून घरी आणायचं आहे. आता पिवळं पिवळी हळद सहज मिळेल, कुठेही मिळेल, किराणा दुकानात सुद्धा मिळेल. पण जी काळी हळद असते ही काळी हळद आयुर्वेदिक दुकानात किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्याच दुकानात तुम्हाला मिळेल. बघा, एकूण तीन हळदीचे प्रकार असतात, काळी हळद, नारंगी हळद आणि त्याच्यासोबत पिवळी हळद. पिवळी हळद ही गुरु गुरु आपलं गुरुबळ जे आहे ते मजबूत करते. गुरुग्रह आपला कमकुवत असेल, त्यामुळे काही अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर करून ही पिवळी हळद आपला गुरुग्रह स्ट्रॉंग करते. काळी हळद जी आहे ती शुक्र शनी यांचा प्रकोप दू दूर करते. बऱ्याच वेळा शनीचे अडथळे असतात, शनीची साडेसाती असते आणि त्याच्यामुळे सुद्धा आपले विवाह जुळत नाही. पण जेव्हा तुम्ही काळी हळद घेता तेव्हा शनी शांत होतो, शनीची कृपा होते आणि त्याची जी काही सुरू असणारी साडेसाती आहे ती दूर होते. तसंच केशरी हळद, आता मलाही नाही माहिती ती कुठे मिळते, कदाचित ऑनलाईन मिळू शकते किंवा पूजेचं साहित्य मिळतं तिथेही मिळू शकते, पण क्लिअरली मलासुद्धा माहिती नाही, मी सुद्धा अजून व्यवस्थित ती हळद बघितली नाही. पण असं म्हटलं जातं की केशरी हळद ही मंगळाचं प्रतिनिधित्व करते. पण आता मी तुम्हाला दोनच हळदी घ्यायला सांगितलेल्या आहेत, एक पिवळी आणि काळी. सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही हा उपाय करायला बसाल तेव्हा स्वच्छ पवित्र स्नान करायचं आहे. देवघरात तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर स्वच्छ धुतलेला थोडासा सुकवलेला नारळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे. आता त्या नारळाच्या वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीचा तुम्हाला विवाह जुळावा असं वाटत आहे. तुम्ही स्वतःसाठी हा उपाय करताय तर स्वतःचं नाव लिहा. मुलांसाठी हा उपाय केला तर तुमच्या मुलांचं, बहिणीने भावासाठी केले भावाचं, भावाने बहिणीसाठी केले बहिणीचं. म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या नारळावरती हळदीने लिहायचं आहे. पिवळी हळद एक चिमूटभर, त्यात थोडं पाणी घाला, ओली करा आणि त्या हळदीने त्या नारळावरती नाव लिहा. आता हा नारळ थोडासा बाजूला ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला हळकुंड घ्यायचं आहे. पिवळं आणि काळं दोनही हळकुंड आपल्याला घ्यायचे आहेत. दोनही हळकुंड सोबत घ्यायचे आहेत आणि त्या दोनही हळकुंडाला तुम्हाला कलावा बांधायचा आहे. तुम्ही कलावा बांधू शकता, नुसता लाल धागा बांधू शकता किंवा आपण शिलाई काम करतो आणि शिलाई काम करत असताना जो धागा वापरतो, दोरा वापरतो, रील असतो तो तो तुम्ही घेऊ शकता. काहीही घ्या.
तुम्हाला काय करायचं आहे, पिवळ्या आणि काळ्या हळकुंडाला एकत्रित बांधायचं आहे. एकत्रित तुम्हाला तेवढे वेळा बांधायचं आहे जेवढं तुमचं वर्ष आहे. समजा कुणाचं बावीसावं वर्ष सुरू असेल, कुणाला चोवीसावं वर्ष सुरू असेल, कुणाला अठ्ठावीसावं असेल, कुणाला तेविसावं असेल, कुणाला तिसावं, पस्तीसावं, चाळीसावं, कुठलंही जेवढं तुमचं आता एज सुरू आहे, वय सुरू आहे, त्यानुसार तुम्हाला दोनही हळदी त्या धाग्यामध्ये व्यवस्थित तुम्हाला बांधायच्या आहेत. शेवटी तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे. आता पिवळं आणि त्याच्यासोबत असणारं हे काळं हळकुंड त्या नारळाच्या वरती, त्या म्हणजे जो नारळ आपण समोर ठेवलेला देवघराच्या समोर त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या दोनही गोष्टी ठेवायच्या, कापडाला गाठ मारायची. ठीक आहे. आता तयार केलेली ही नारळाची हळकुंडाची पोटली घेऊन कुठल्याही गणपतीच्या मंदिरात जायचं. जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हा नारळ म्हणजे त्या कापडासकट हा नारळ तुम्हाला हाताच्या ओंजळीत घ्यायचा आहे. दोनही हातांच्या ओंजळीत घ्यायचा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला किंवा मंदिराला तुम्हाला पाच वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. किती? पाच. पाच वेळा प्रदक्षिणा घालायच्या. आपली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची, विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करायची. तीन वेळा गणपती अथर्वशीर्षक किंवा तीन वेळा गणपती स्तोत्र जे आहे ते गणपती स्तोत्र म्हणायचं आणि त्याच्यानंतर हा नारळ बांधलेला जो कापड आहे तो सोडायचा. त्या कापडामध्ये असणारं जे हळकुंड आहे, पिवळं आणि काळं जे हळकुंड आहे ते बाजूला काढायचं. आता नारळ फक्त एकच नारळ त्या कापडात बांधायचा आणि या कापडाची गाठ त्या मंदिराच्या आजूबाजूला झाड असेल किंवा काहीतरी एखादं म्हणजे जागा असेल कुठेही तिथे आजूबाजूला विंडो म्हणजे खिडकी असेल किंवा बऱ्याच मंदिरांमध्ये समोर ओटीवर ते किंवा मंदिराच्या बाजूला ते स्टीलचे असे हे बनवलेले असतात बघा, स्टीलचे स्टँड असतात ते असतील, त्याला कुठेही हा नारळ बांधून द्यायचा. गणपती बाप्पांच्या मंदिरात आजूबाजूला कुठेही जागा असेल तिथे त्या कापडाची गाठ मारून तो नारळ तिथे बांधून द्यायचा. पिवळी हळद, काळी हळद दोन गोष्टी घेऊन घरी यायचं. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीच्या सोबत ही पिवळी हळद आणि काळी हळद त्याला ठेवायला सांगायची. कमीत कमी एकवीस दिवस तरी या हळदी त्या व्यक्तीच्या खिशात किंवा त्याला स्पर्श होतील, त्याच्या जवळ राहतील अशा पद्धतीने त्याला ठेवायला सांगायच्या. एकवीस दिवसांमध्ये विवाहाचे योग जुळून येतील, मनासारखं स्थळ लाभेल, सगळं चांगलं घडेल. जिथे शनिदोष होता, मंगळ दोष होता किंवा अगदी कुठलाही दोष होता त्या दोषांचं पूर्णपणे निवारण होईल. दैवी शक्तीने, दैवी कृपेने तुमच्या मुलांना त्यांच्या मनासारखा जोडीदार लाभेल, घर घराणं सगळं काही उत्तम असेल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. या एकवीस दिवसांमध्ये शंभर टक्के खात्रीने सांगते की तुम्हाला स्थळ लागेल. लक्षात ठेवा, समजा एखादा असं असेल की एकवीस दिवसानंतरही ताई एकवीस दिवस पूर्ण झाले अजून अनुभव आला नाही, त्यांनी कायम एक कमीत कमी सहा महिने तरी हळकुंड आपल्यासोबत ठेवा. तुम्हाला सांगते, या सहा महिन्याच्या आत बघा, या सहा महिन्याच्या आत जिथे तुमच्या नशिबात पण नसेल, तुमचं लग्न तुमच्या नशिबात नसेल, ते सुद्धा योग जुळून येतील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. बघा, आईने हा उपाय समजा केला मुलांसाठी, मुलं बाहेरगावी शिकतायत, मुलं नोकरी करतायत, तर तुम्ही काय करा, जे हळकुंड घरी घेऊन आलेले आहात ते सध्या तुमच्यासोबत ठेवा. जेव्हा शक्य असेल मुलांकडे जाणं किंवा जेव्हा तुमची मुलं घरी येतील तुम्हाला भेटायला, तेव्हा मुलांच्या पाकिटात किंवा त्यांच्या खिशात हे हळकुंड त्यांना ठेवायला सांगा. खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.